सौ सारिका श्यामकांत सोनवणे यांची तळवाडे सरपंचपदी निवड. मालेगाव तळवाडे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सौ सारिका श्यामकांत सोनवणे यांनी पदभार स्वीकारला. तळवाडे गावच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन यावेळी केले. नवनिर्वाचित सरपंच सारिका सोनवणे यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांनी केला. यावेळी तळवाडे ग्रामस्थांनी विजयाचा एकच जल्लोष केला. यावेळी सौ सारिका सोनवणे यांनी ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य यांचे आभार मानले. मंडे टाइम न्यूजसाठी निंबा जाधव, तळवाडे.